आधुनिक भारताचा इतिहास आज आपण घेऊन आलेलो आहोत. त्यामध्ये सगळ्यात मोस्ट इम्पॉर्टंट असणारा चॅप्टर म्हणजे भारतातील ब्रिटिश शासन. भारतातील ब्रिटिश शासन हे सगळ्यात मोस्ट इम्पॉर्टंट असणारे चॅप्टर आहे. संपूर्ण आधुनिक भारताचा इतिहास यावर आधारलेला आहे. आपण सरळ सेवा भरतीसाठीचा हा व्हिडिओ बनवत आहोत, त्यामुळे सरळ सरळ माहिती जी दहावी बारावीच्या एन सी आर टी बुकमध्ये दिलेली आहे त्यानुसार आपण हे चॅप्टर पाहणार आहोत. यावर खूप प्रश्न पडत आहेत आणि भारतातील ब्रिटिश शासन या सग यावर आपण आज बोलणार आहोत, त्यावर व्हिडिओ बनवत आहोत. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ब्रिटिश शासन भारतातील पाहण्या अगोदर युरोपियनचे भारतामध्ये आगमन हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. युरोपियनचं भारतात आगमन आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो, तो कितव्या शतकामध्ये युरोपियनचं भारतात आगमन झालं, तर सोळाव्या, सतराव्या, अठराव्या किंवा पंधराव्या शतकामध्ये असा प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर भारतामध्ये सुरुवातीला पोर्तुगीज हे जे युरोपियनमधले सगळ्यात महत्त्वाचे व्यापारी आहेत, जे सुरुवातीचे आहेत, ज्यांनी भारतामध्ये सगळ्यात अगोदर पाऊल ठेवलं ते पोर्तुगीज आहेत. ते सोळाव्या शतकामध्ये आले. सोळाव्या शतकाच्या सुरुवातीला युरोपा युरोपीय व्यापाऱ्यामध्ये पोर्तुगीज हे भारतात सगळ्यात अगोदर आले, सुरुवातीला आले, म्हणून त्यांचं आगमन पहिल्यांदा झालं. भारतात कोणत्या व्यापाऱ्यांचं आगमन पहिल्यांदा झालं, तर पोर्तुगीजांचं आगमन झालं ते सोळाव्या शतकामध्ये. ह्या महत्त्वाचे महत्त्वाचे सोपे सोपे मुद्दे आज आपण ह्या व्हिडिओतून आपण पाहणार आहोत. सरळ सेवा भरतीसाठी मोस्ट इम्पॉर्टंट असणारा हा व्हिडिओ असणार आहे आणि हे चॅप्टर सुद्धा असणार आहे. तर सोळाव्या शतकामध्ये पोर्तुगीज आले, त्याच्यानंतर डच, फ्रेंच, इंग्रज या हे व्यापारी नंतर सतराव्या शतकामध्ये आले. आता मुघल सम्राट असणारा याच्याकडून परवाने घेऊन, व्यापारी परवाने घेऊन त्यांनी व्यापार करायला सुरुवात केली. आणि व्यापार करताना औरंगजेब बादशाह याच्या मृत्यूनंतर सतराशे सात मध्ये त्याचा मृत्यू झाला आणि त्याच्या मृत्यूनंतर अंतर्गत कलह निर्माण झाले, गटबाजी निर्माण झाली आणि याचा सगळ्यात जास्त फायदा हे युरोपीय व्यापाऱ्यांना झाला आणि त्याचा फायदा घेऊन त्यांनी आपले पाय मजबूत रोवण्यास सुरुवात केली. आणि म्हणतात ना, दोघांच्या भांडणात तिसऱ्याचा फायदा, त्याप्रमाणेच अंतर्गत कलह आपल्या देशामध्ये आजची नवी गोष्ट नाही, ही खूप जुन्यापासून आलेली आहे. हे ही परिस्थिती आपल्या भारतामध्ये नेहमीच आलेली आहे की राजकारणासाठी किंवा राज्य मिळवण्यासाठी, गादी किंवा वारसदार होण्यासाठी घराघरामध्ये, कुटुंबा कुटुंबामध्ये कलह निर्माण झाले आहेत. त्यातून अनेक सत्ता बरखास्त सुद्धा झालेल्या आपल्याला पाहायला मिळतात. तसंच औरंगजेब बादशाह महाराष्ट्रामध्ये जिंकण्यासाठी, महाराष्ट्र जिंकण्यासाठी आला होता. नंतर त्याची कबर इथंच खोदावं लागली. सतराशे सात मध्ये त्याचा इथंच मृत्यू झाला. आज महाराष्ट्रामध्ये यावर खूप मोठं प्रकरण चालू आहे. त्यानंतर आपल्याला महत्त्वाचा मुद्दा पाहायचा आहे की युरोपीय व्यापाऱ्यांचं आगमन कधी झालं? सोळाव्या शतकामध्ये झालं. त्यामध्ये पोर्तुगीज आले. सतराव्या शतकामध्ये इंग्रज, डच, फ्रेंच ह्यांचं सुद्धा आगमन झालं. मुघल बादशाहकडून परवाने घेऊन त्यांनी व्यापाराला सुरुवात केली. सतराशे सात मध्ये औरंगजेब बादशाहचा मृत्यू झाला, अंतर्गत कलह झाला, गटबाजी झाली. यामुळे युरोपीय व्यापाऱ्यांसाठी त्याचा फायदा झाला. आणि ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीचं साम्राज्य हा दुसरा मुद्दा आहे. आपल्याला यावर बऱ्याचदा प्रश्न विचारले जातात, ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी. तर ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीची जी स्थापना आहे एकतीस डिसेंबर सोळाशे, लक्षात असू द्या, ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना कधी झाली तर एकतीस डिसेंबर सोळाशे यामध्ये ब्रिटिश ईस्ट इंडियाची कंपनीची स्थापना झाली. त्याच्यानंतर सुरुवातीला या कंपनीचं फक्त व्यापारात लक्ष घालणारी या ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीला भारतात आल्यानंतर प्रथम पोर्तुगीजांसोबत, नंतर डच आणि शेवटी फ्रेंचच्या बरोबर संघर्ष करावा लागला. आता ही ही युरोपीय व्यापारी होते, त्यांच्या त्यांच्यामध्ये सुद्धा व्यापारासाठी स्पर्धा सुरू होती. शेवटी राज राज्यकर्ती जमात होण्यासाठी सुद्धा स्पर्धा झालेली आपल्याला पाहायला मिळते. फ्रेंच आणि इंग्रज यांचे कर्नाटक जे तीन युद्ध आहेत हे सुद्धा खूप महत्त्वाचे आहेत. यामध्ये इंग्रज विजयी झाले आणि शेवटी ते सत्ताधीश बनले. ते राजकारणामध्ये भारताच्या सक्रिय त्या ठिकाणी आलेले पाहायला मिळतात. व्यापारी स्पर्धा ईस्ट इंडिया कंपनीची पोर्तुगीजांसोबत झाली. त्यानंतर डच आणि फ्रेंच यासोबत या कंपनीची खूप मोठी व्यापारी स्पर्धा सुरुवातीला होती. त्यानंतर फ्रेंचच्या बरोबर इंग्रजांचा संघर्ष झाला. त्या सगळ्यांचा इंग्रजांनी बंदोबस्त केला आणि नंतर भारतीयांसोबत त्यांचे संघर्ष सुरू झाले. आता ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना पाहिली, एकतीस डिसेंबर सोळाशे मध्ये झाली आणि इंग्रजांची ही ईस्ट इंडिया कंपनी होती. त्यांचा संघर्ष फ्रेंच, डच, पोर्तुगीज यांच्यासोबत झाला आणि नंतर या तिघाचा बंदोबस्त करून मग देशाच्या अंतर्गत राजकारणामध्ये यायला इंग्रजांनी सुरुवात केली. मग हे करत असताना इंग्रजांना अगोदर फ्रेंचच्या सोबत खूप संघर्ष करावा लागला. मग त्याच संघर्षातून तीन युद्ध सुरू झाली, तीन युद्ध झाली फ्रेंच आणि इंग्रजामध्ये तीन युद्ध झाली. त्याला आपण कर्नाटकी युद्ध असे सुद्धा म्हणतो. तर हे युद्ध कधी सुरू झाले? सोळाव्या सतराव्या शतकात तर नाही, अठराव्या शतकात भारतामध्ये व्यापारी मक्तेदारी मिळवण्यासाठी इंग्रज व फ्रेंच यांच्यात स्पर्धा होती.
कोण व्यापारामध्ये सगळ्यात महत्त्वाचा व्यापारी म्हण बनेल यासाठीची ही स्पर्धा होती. कुणामध्ये? इंग्रज आणि फ्रेंच. चेन्नई इंग्रजाचे प्रमुख व्यापारी केंद्र होते, तर त्यानंतर त्याच्याच जवळ असणारं पुदुचेरी, पोंडेचेरी हे फ्रेंचाचे केंद्र होते. या सर्व प्रदेशावर कर्नाटकाच्या नवाबाची सत्ता होती. आता कर्नाटकाचा जो नवाब आहे याची या सगळ्यावर चेन्नई, पुदुचेरी, पोंडेचेरी यावर नवाबाची सत्ता होती. आणि हे दोन्ही परस्पर व्यापारी विरोधक हे त्याच नवाबाच्या सत जिथपर्यंत प्रदेश आहे तिथंच यांच्यासुद्धा वखारी होत्या. आणि कारण काय झालं की युद्धाचं कारण लक्षात घ्या. आणि व्यापारी स्पर्धा असल्यामुळे दोघांमध्ये कधीही एकमत झालेलं नव्हतं फ्रेंच आणि इंग्रजामध्ये. त्यानंतर अठराव्या शतकाच्या मध्यावर कर्नाटकाच्या नवाब पदासाठी त्या ठिकाणी खूप संघर्ष झाला, अंतर्गत कलह झाला आणि यातूनच मोहम्मद अली आणि चंदा साहेब यांच्यामध्ये संघर्ष सुरुवात झाली. आता नवाब पदावर संघर्ष सुरू झाला. कुणाकुणामध्ये संघर्ष सुरू झाला? मोहम्मद अली आणि चंदा साहेब यांच्यामध्ये तो संघर्ष सुरू झाला. आणि नवाब पद मिळण्याच्या उत्सुक असलेल्या एक स्पर्धकाला फ्रेंचानं मदत केली आणि एकाला इंग्रजांनी मदत केली. इथून भारतीय राजकारणामध्ये प्रत्यक्षपणे शिरकाव करण्याचं जे काही मोठी संधी इंग्रज आणि फ्रेंचांना मिळाली नवाब पदानुसार. नवाब पदावर मोहम्मद अली आणि चंदासाहेब यांनी दावा ठोकला होता. या दोघांच्या संघर्षातून आता इंग्रज एकाला मदत करत होती आणि फ्रेंच एकाला मदत करायला सुरुवात त्यांनी केली. यातूनच या यातूनच युद्धाला सुरुवात झाली. आणि फ्रेंचांनी चंदासाहेब यांना मदत केली आणि इंग्रजांनी मोहम्मद अली याला मदत केली. लक्षात घ्या, मग याच्यातूनच चंदासाहेब यांचा पराभव झाला, त्यांना मारण्यात आलं आणि मोहम्मद अली याचा विजय झाला. आणि यातूनच इंग्रज अधिक त्या ठिकाणी मजबूत बनत गेले. सतराशे चौवेचाळीस ते सतराशे त्रेसष्ट या दरम्यान इंग्रज व फ्रेंच यांच्यात तीन युद्ध झाली. त्यालाच आपण कर्नाटक युद्ध असे सुद्धा म्हणतो. आता कर्नाटक युद्धे कधी झाली? सतराशे चौवेचाळीस ते सतराशे त्रेसष्टच्या दरम्यान तीन युद्ध झाली, त्याला कर्नाटकी युद्ध असे म्हणतात. आणि या तिन्ही युद्धामध्ये इंग्रजांनी फ्रेंचाचा पराभव केला. त्यामध्ये पहिल्या युद्धामध्ये इंग्रजाला पराभव करण्याचं काम फ्रेंचांनी केलं. नंतरच्या युद्धामध्ये मात्र तिसऱ्या युद्धामध्ये इंग्रजांनी निर्णायक लढाई जिंकली आणि फ्रेंचांना पराभव पचवावा लागला, जो की सुरुवातीच्या पहिल्या युद्धामध्ये फ्रेंच जिंकले होते. आपण इथे लक्षात ठेवायचे की कर्नाटक युद्ध कोणाकोणामध्ये झाली, फ्रेंच आणि इंग्रज, बरोबर आहे. या कर्नाटका युद्ध कर्नाटक जे युद्ध आहेत, जे तीन युद्ध आहेत ते कितीच्या किती दरम्यान झाली, चौवेचाळीस, सतराशे चौवेचाळीस ते सतराशे त्रेसष्ट या <coughs> कालखंडामध्ये ही तीन युद्ध झाली. त्यामध्ये तिसरं युद्ध इंग्रजांनी जिंकलं आणि फ्रेंचाचा निर्णायक पराभव झाला आणि फ्रेंच पराभूत झाले आणि भारतामध्ये इंग्रजांना प्रबळ असणारी युरोपीय शक्ती किंवा सत्ता या देशामध्ये राहिली नाही, हे शत्रूच राहिला नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची ताकद म्हणून इंग्रज आता भारतातल्या राजकारणामध्ये आता आणि व्यापारामध्ये अग्रेसर मोठे होत मोठे मोठे होत गेले. आता बंगालमधील राजकीय घडामोडी. कर्नाटक या युद्धामधून इंग्रजांना अनेक परवाने मिळाले. मोहम्मद अलीकडून बऱ्याचशा त्यांनी परवाने घेऊन आपला व्यापारी व्यापार मजबूत केला. आता बंगालमधील राजकीय घडामोडी. अठराव्या शतकाच्या बंगालच्या सुभ्यात बंगाल, बिहार, ओरिसा यांचा समावेश होता. बंगालमधचा जो काही प्रदेश आहे त्या बंगालमधील जे काही क्षेत्र आहे त्यामध्ये बंगाल, बिहार आणि ओरिसा या यांचा मिळून बंगालचा जो काही प्रदेश होता तो एकदम सुपीक होता. त्या ठिकाणी हस्त उद्योग होती, सुपीक जमीन होती आणि व्यापार मोठ्या प्रमाणात चालत असायचा बंगालचा सुभा. त्यानंतर इंग्रजांनी या <clears throat> इंग्रजांनी मुघल सत्तेकडून काही व्यापारी सवलती प्रांतासाठी मिळवल्या होत्या. सतराशे छप्पन साली बंगालचा नवाब अलीवर्दी खान याचा मृत्यू झाला. तर एकोणीसशे छप्पन मध्ये नव नवाब असणारा बंगालचा अलीवर्दी खान याचा मृत्यू झाला आणि त्याच्या जाग्यावर सिराज उद्दौला <coughs> हा नवाब बनला. आणि सिराज उद्दौला हा नवाब बनल्याच्या नंतर याच वेळी इंग्रज व फ्रेंच व्यापारी त्यांना मिळालेल्या सवलतीचा गैरवापर करू लागले. नवाबा नवाबाची परवानगी न घेता त्यांनी आपल्या वखारीभोवती तटबंदी उभारण्याचं काम सुरू केलं. बंगालच्या नवाबाने ही तटबंदी पाडण्याचे आदेश काढला. फ्रेंचांनी तो आदेश मानला, मात्र इंग्रजांनी तो आदेश मानला नाही. आता अलीवर्दी खान जो नवाब होता त्याचा मृत्यू झाला आणि त्याच्या मृत्यूनंतर सिराज उद्दौला हा न बंगालचा नवाब बनला. आणि बंगालचा नवाब झाल्याच्या नंतर त्या ठिकाणी जे इंग्रज फ्रेंच होते ते आपली मनमानी करत होते. ते कसल्याही प्रकारचा आदेश मानत नव्हते. ते सगळे गैरव्यवहार करत होते, मनमानी करत होते. म्हणून त्यांनी आपल्या वखारीभोवती तटबंदी उभारल्या आणि तटबंदी उभारल्याच्या नंतर सिराजुद्दौला यानं काय केला, आदेश फरमान काढला की आपल्या वखारीभोवतीच्या तटबंदी तुम्ही काढाव्या. फ्रेंचांनी तो आदेश मानला पण इंग्रजांनी तो आदेश मानला नाही. यातूनच इंग्रज आणि सिराज उद्दौला यांच्यामध्ये युद्धाला सुरुवात झाली आणि त्यातूनच प्लासीची लढाई ही त्या ठिकाणी झालेली आपल्याला पाहायला मिळते. प्लासीची लढाई यावर हमखास प्रश्न विचारले गेलेले आहेत. तेवीस जून सतराशे सत्तावन्न तेवीस जून सतराशे सत्तावन्नला कोणती लढाई झाली तर प्लासीची लढाई झाली. सिराज उद्दौलाच्या मनात ब्रिटिशाबद्दल फारसे प्रेम नव्हते. दस्तक म्हणजे परवाने, या परवान्याचा सतत होत असलेला दुरुपयोग, कोलकाता शहराभोवती तटबंदी बांधण्याचा ब्रिटिशांनी केलेले प्रयत्न यामुळे सिराज नाराज झाला होता. आता नवाब असणारा सिराज उद्दौला आणि इंग्रज यांच्यामध्ये फारसं प्रेम नव्हतं. का नव्हतं? कारण इंग्रज गैर प्रकारे वागू लागले. त्यांनी कसल्याही प्रकारचा आदेश मानत नव्हते, परवा परवाने जी दिली त्याचा गैरप्र गैरव्यवहार करत होते आणि आपल्या वखारीभोवती तटबंदी उभारत होते. यामुळं तो नाराज होता. नाराज होण्याचं कारण हे होतं की सिराजुद्दौला नाराज का होता, यामुळं सिराजुद्दौला नाराज इंग्रजा होता आणि म्हणून त्यांनी आता मोठी कारवाई करायला सुरुवात केली. त्याने ब्रिटिश वखारीवर हल्ला करून ब्रिटिशांचा बंदोबस्त केला. सतराशे छप्पन त्याने काही ब्रिटिश स्त्री पुरुषांना एका अंधार कोठडीमध्ये रात्रभर ठेवले होते. त्यापैकी अनेक जण गुदमरून मेले. त्यामुळे कोलकात्यातील ब्रिटिश अधिकारी अतिशय अस्वस्थ बनले. आता ही मोठी कारवाई सिराज उद्दौला यानं केली होती, जो बंगालचा नवाब होता. का केली होती? कारण इंग्रजाचं त्याचं फारसं प्रेम नव्हतं एकमेकाबद्दल, त्यांच्या मनामध्ये तेवढी भावना नव्हती, कारण इंग्रज मनमानी करत होती. म्हणून त्याने अशा हजारो स्त्रिया पुरुष एका काळखुंड म्हणजे अंधाऱ्या कोठडीमध्ये डांबून ठेवलं होतं. त्यामध्ये काही जणांना गुदमरून मेली. यामुळे इंग्रज अस्वस्थ झाली. इंग्रज अस्वस्थ का झाली? या घटनेमुळे इंग्रज अस्वस्थ झाली. आणि यातूनच त्यांनी कोलकात्यातील श्रीमंत ब्रिटिश अधिकारी अस्वस्थ झाले. त्यांनी कोलकात्यातील श्रीमंत सावकार जगत शेठ यांच्यामार्फत सिराजचा सरसेनापती मीर जाफर यांच्याबरोबर संधान साधले व मीर जाफर ब्रिटिशांना फितूर झाला. आता लक्षात घ्या, इंग्रज मा खूप चतुर होते. मुत्सदगिरी त्यांच्याकडे मोठ्या प्रमाणात होती. कुठं युद्ध करायचं, कुठं माघार घ्यायची हे इंग्रजांना माहिती होतं आणि फितुरी कशी घडवून आणायची हे इंग्रजांकडून शिकलं पाहिजे. अशी फितुरी इंग्रजांनी प्रत्येक आपल्या भारताच्या लढ्यामध्ये केलेली आपल्याला पाहायला मिळते. तर मीर जाफर हा सिराजुद्दौलाचा सरसेनापती होता. आता यालाच फितूर करण्याचं काम कोणी केलं तर इंग्रजांनी केलं. पण कोणाच्या माध्यमातून केलं तर एक सावकार होता, जगत शेठ नावाचा सावकार होता. त्या सावकाराच्या मध्यस्थीनं मीर जाफरलाच आपल्या बाजूला घेतलं आणि सरसेनापतीच जर आपल्या बाजूला घेऊन तुलाच नवाब पदाची वस्त्र आम्ही परिधान करायला होतो, तूच त्या गादीवर बस, तूच बंगालचा नवाब हो, असं करून ते संधान बांधल्या गेलं. आणि ते संधान बांधून या देशामध्ये पहिली फितुरी या देशामध्ये घडून आली आणि देशाचं सगळ्यात मोठं नुकसान या लढाईनं झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. सिराजुद्दौला मोठ्या सैन्यानिशी इंग्रजावर चालून गेला. तो दिवस होता तेवीस जून सतराशे सत्तावन्न रोजी प्लासी येथे लढाईला तोंड लागले. मीर जाफरच्या नेतृत्वाखाली नवाबाचं लष्कर युद्धात उतरलंच नाही. मीर जाफरनं विश्वासघात केल्याचे नवाबाच्या ध्यानात आले तेव्हा नाईलाजाने त्याला माघार घ्यावी लागली. अशा प्रकारे शस्त्रबळाचा वापर न करता प्लासीची लढाई फितुरीनं इंग्रजांनी जिंकली. आता लक्षात घ्या, डेट लक्षात घ्या, तेवीस जून सतराशे सत्तावन्न या दिवशी प्लासी या ठिकाणी युद्धासाठी दोन्ही सैन्य समोरासमोर आलं, पण शस्त्रबळाचा वापरच झाला नाही. तेवीस जून सतराशे सत्तावन्न शस्त्रबळाचा वापर झाला नाही, रक्तरंजित त्या ठिकाणी लढाई झाली नाही, कुणी कुणावर घाव त्या ठिकाणी केला नाही. घाव तो फितुरीचा होता आणि ती फितुरी मीर जाफरनं केली, इंग्रजांनी ती घडवून आणली श्रीमंत सावकार जगत शेठ याच्या मध्यस्थीनं आणि सिराजुद्दौला हे लक्षात आलं आणि त्या ठिकाणीच मग ती लढाई इंग्रजांनी जिंकली. अशा पद्धतीची लढाई प्लासीची आपल्या देशामध्ये पहिली लढाई ही घडून आली. सिराजुद्दौलाचा पराभव झाल्यानंतर मीर जाफरला नवाब बनवण्यात आलं. जे ठरलं होतं त्यानुसार त्या प्लासीच्या लढाईत भारताचा इतिहासात अनन्यसाधारण महत्त्व आहे. लढाईतील यशामुळे बंगाल, बिहार, ओरिसा भागात ब्रिटिशाचं वर्चस्व निर्माण झालं. जो बिहार, ओरिसा, जो बंगाल असणारा सुपीक हस्तउद्योग, जमीन असणारी, भरभराट असणारा जो काही स्वभाव होता त्या प्रांतामध्ये इंग्रजांनी अनेक सवलती आपल्या पदरामध्ये पाडून घेतल्या आणि कटपुतरी असणारा, हाताचं भाऊला असणारा मीर जाफर हा नवाब बनवून टाकण्याचं काम इंग्रजांनी केलं. त्यानंतर बंगालचा गव्हर्नर रॉबर्ट क्लाइव्ह याने नवाबाकडून फार मोठ्या सवलती व पैसे मिळवले. अ, ईस्ट इंडिया कंपनीचा आणि इंग्रजांचा बंगालचा गव्हर्नर, त्या काळाचा सगळ्यात सुरुवातीचा पहिला असणारा गव्हर्नर रॉबर्ट क्लाइव्ह यानं सगळ्या सवलती आपल्या पदरात पाडून घेतल्या आणि पैसे खूप मिळवले. इंग्रजांनी शेतकऱ्याची लूट केली, तसेच कारागिरांचे शोषण सुद्धा केले, जे की बंगालमध्ये हस्तोद्योग फार मोठे होते. त्यानंतर पुढे ब्रिटिशांची सतत पैशाची मागणी पुरवता न आल्यामुळे ब्रिटिशांनी त्याला नवाब पदावरून काढून टाकले. आता नवाब मिर्झा फकर सततची मागणी पैशाची होत होती आणि ती त्याच्यानं पूर्ण करता आली नाही म्हणून त्याला काढलं आणि त्याचाच जावई असणारा मीर कासिमला नवाब बनवण्याचं काम इंग्रजांनी केलं. पण निव नवाब कासिम सुद्धा हा देश त्या काळच्या इंग्रजांच्या व्यवहाराला तो कंटाळलेला होता. तो त्यांचं ऐकत नसायचा. तो स्वतःचं जे काही नवाब पद आहे त्या पदावरून स्वतःचा कारभार तो करत असायचा. आणि म्हणून न जो काही मीर कासिम आहे, मीर जाफरचा जावई, त्याला सुद्धा पुन्हा पदच्युत करण्यात आलं. नंतर मीर जाफरलाच इंग्रजांनी बसवलं. अशा पद्धतीनं ही अदलाबदली बदली जावई आणि त्या ठिकाणी असणारा मीर कासिम आणि मीर जाफर यांची करून त्या बंगालवर आपलं पूर्णतः वर्चस्व करण्याचं काम इंग्रजांनी केलं. अशी असणारी ही प्लासीची लढाई आपल्या मुत्सद्गिरीमुळं आणि आपल्या चातुर्यानं रॉबर्ट क्लाइव्ह यानं जिंकून घडून आणली. शस्त्रबळाचा वापर न करता भारतामध्ये इंग्रज राजकीय सत्तेमध्ये प्रवेश त्यांनी केला. आणि त्यानंतरची एक दुसरी एक लढाई आपण पाहणार आहोत. दुसरी लढाई पाहून आपण हा व्हिडिओ थांबवणार आहोत. नंतरच्या व्हिडिओमध्ये आपण दोन चार मुद्दे आहेत. रॉबर्ट क्लाइव्हनं जी दुहेरी राज्यव्यवस्था सुरू केली होती ती, आणि इंग्रज म्हैसूरचं संघर्ष असेल किंवा तैनाती फौजीची पद्धत असेल, त्यानंतर मराठी आणि इंग्रज आणि शीख सत्तेचा पाडाव, इथपर्यंतचे मुद्दे दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण दुसरी लढाई बक्सरची लढाई म्हणून बावीस ऑक्टोबर सतराशे चौसष्ट, बघा पहिली प्लासीची लढाई ती वीस जून सतराशे सत्तावन्न, त्यानंतर बक्सरची लढाई बावीस ऑक्टोबर सोळा सतराशे चौसष्ट मध्ये झाली. मीर कासिम हा अतिशय महत्वाकांक्षी नवाब होता. प्रशासनातील ब्रिटिशांचा हस्तक्षेप त्याला मानवत नव्हता. त्याने ब्रिटिशांविरुद्ध अयोध्येचा नवाब सुजाउद्दौला, त्यानंतर मुघल बादशाह शाह आलम यांच्या मदतीनं त्यांनी युद्धाची तयारी केली आणि या तिघांनाही एकत्रित येऊन आता इंग्रजांना धडा शिकवायचा असं म्हणून इंग्रजाविरुद्ध युद्ध पुकारलं. ते बावीस ऑक्टोबर सतराशे चौसष्ट रोजी बिहारमध्ये बक्सर इथे ब्रिटिश आणि मीर कासिम यांची लढाई झाली. जो नवाब पदावर मीर जाफरचा जावई होता त्याला बसवून नवाब बनवलं होतं, नंतर त्याला पदच्युत केलं आणि नंतर मीर जाफरलाच बसवलं. म्हणून मीर कासिम हा महत्वाकांक्षी होता.
त्याला इंग्रजाचं पटत नसायचं, म्हणून त्यानं शुजाउद्दौला आणि त्यानंतर मुघल बादशाह शाह आलम यांच्या मदतीनं इंग्रजाविरुद्ध आता युद्ध करूया आणि ह्या तिघांना एकत्रित येऊन बिहारमध्ये असणारं बक्सर हे ठिकाण, त्या ठिकाणी त्यांनी मीर कासिम आणि इंग्रज यांच्यामध्ये लढाई सुरू झाली. आणि या लढाईमध्ये इंग्रज जे काही फौजांनी यांचा पराभव केला. त्यातून सतराशे पासष्टमध्ये अलाहाबादचा तह झाला. अलाहाबादचा तह कितीमध्ये झाला? सतराशे पासष्टमध्ये झाला. कोणत्या लढाईतून झाला? तर बक्सरच्या लढाईमधून झाला. बक्सरची लढाई कोणामध्ये झाली? मीर कासिम, शुजाउद्दौला आणि शाह आलम मुघल बादशाह आणि इंग्रज यांच्या विरोधात त्या ठिकाणी लढाई झाली होती. ही बक्सरची लढाई कितीमध्ये झाली? बावीस ऑक्टोबर सोळाशे चौसष्ट सतराशे चौसष्टमध्ये झाली आणि या लढाईतूनच अलाहाबादचा तह झाला. या या तहान्वये बंगालच्या सुभेत महसूल गोळा करण्याचा अधिकार इंग्रजांना मिळाला. पुढे त्यांनी फौज फौजदारी अधिकारही मिळाले. अशा प्रकारे ब्रिटिश सत्तेचा पाया बक्सरच्या लढाईने आपल्या भारतामध्ये रोवला गेला किंवा घातला गेला. पाया कधी घातला, कोणत्या लढाईने घातला? बक्सरच्या लढाईने घातला. कधी लढाई झाली? सतराशे चौसष्ट मध्ये झाली, बावीस ऑक्टोबर. कोणाकोणामध्ये झाली? मीर कासिम, शुजाउद्दौला आणि शाह आलम मुघल बादशाह विरुद्ध इंग्रज यांच्यामध्ये लढाई झाली. कुठं झाली? बिहारच्या बक्सर या ठिकाणी झाली आणि या लढाईमध्ये इंग्रजांनी या तिघाचा पराभव केला. अशा प्रकारे भारतामध्ये इंग्रज सत्तेचा पाया या बक्सरच्या लढाईनं रोवला गेला आणि यातूनच महसूल गोळा करण्याचा अधिकार इंग्रजांना मिळाला. इतकंच काय तर फौजदारी अधिकारही मिळाले. अशा प्रकारे इंग्रज भारतामध्ये राजकारणामध्ये किंवा सत्तेमध्ये त्यांनी पाया रोवला. आजचा हा व्हिडिओ आज आपण आधुनिक भारताचा इतिहास आणि ब्रिटिश शासन व्यवस्था या व्हिडिओतून आपण पाहिलं. तर सगळ्या सर्व विद्यार्थ्यांनी सरळ सेवा भरतीसाठी आधुनिक भारताचा इतिहास यावर सुद्धा आपण व्हिडिओ बनवत आहोत. व्हिडिओ आपण असा बनवत आहोत, मुद्दे न सांगता आपण एखादा चॅप्टर, एखादा लेसन आपल्या शाळेमध्ये किंवा दहावी बारावीच्या तासिकेमध्ये कशा पद्धतीने आपण शिकतो आणि त्या पद्धतीने आपण शिकवत आहोत. मुद्दे सांगून आपण पुढे जात नाहीत. आपण एक कायम लक्षात राहावं अशी आपली ही टीचिंग आहे. या टीचिंगनं आपल्याला कधीही चुकणार नाही, कायम मुद्दे लक्षात राहणार आहेत. आपण बरेचसे मुद्दे देतात, त्या मुद्देवर हायलाईट करतात, पण ते लक्षात राहत नाही. आपण एक गोष्टीच्या स्वरूपात, भावार्थाच्या स्वरूपात आपण हा पाठ शिकवलेला आहे. सगळ्यांनी या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि आपल्या या स्पर्धा परीक्षेच्या क्लासेसला सगळ्यांनी संपर्क करा. संपर्क क्रमांक खाली दिलेला आहे. आणि जी भरती आज सरळ सेवेची निघत आहे त्यामध्ये इतिहास यावर चार पाच प्रश्न पडत आहेत. म्हणून आजचा हा व्हिडिओ इथपर्यंतच. ठीक, खूप खूप धन्यवाद.